सर बोल सर, एकंदरीतच आज अ, तुम्ही अ, आंदोलनाला बसलात, नेमकं काय अपेक्षित आहे? जे काय हाथरसमध्ये सध्या चाललंय त्या पार्श्वभूमीवर योग्य दिशेने सगळा कारभार चाललाय असं
तुझा हात जरा खाली घे. बस.
हाथरसमध्ये घडलं ते दुर्दैवी होतं, मानवतेला कलंक होता, परंतु त्यापेक्षा उत्तर प्रदेश सरकारचं जो हेतू आहे, त्यांचं वागणं आहे ते अत्यंत संशयास्पद आहे. त्यांनी त्या मुलीच्या देहाचं ज्या पद्धतीनं विल्हेवाट लावली, ते पेट्रोल टाकून जाळण्यात आलं, हे सुद्धा अत्यंत वाईट पद्धतीनं केलं. कुटुंबाला तो देह पाऊस चेहरा सुद्धा पाहू दिला नाही. त्यानंतर अशी शंका कुटुंबाला वाटते की तो देह जो होता त्या मुलीचा तो तिचाच होता का, जाळला गेला तो देह तिचाच होता का, ही शंका त्या कुटुंबाला वाटते. आज त्या कुटुंबाकरता दिलासा देण्याकरता कुणी केंद्र सरकारचा भारतीय जनता पक्ष जात नाही किंवा राज्याचं कुणी जात नाही असं दिसतंय. आणि कुणी जात असेल दिलासा द्यायला तर त्याला रोखलं जातंय, ही वस्तुस्थिती आहे. तिथं आता त्या घराच्या बाहेर यापूर्वी दमबाजी करण्यात आली, त्यांना घरात कोंडण्यात आलं, त्यांचे मोबाईल काढून घेण्यात आले.
भरत, थोडं मागे राहा.
मी का?
आता काही गुंड हे त्यांच्या घराबाहेर
भरत, भरत.
ओके.
बसले अशा सुद्धा बातम्या येत आहेत आणि एक दहशतीखाली त्या कुटुंबाला ठेवलं जात आहे.
सांगा तुम्हीच.
हे सगळं वागणं संशयास्पद आहे आणि म्हणून
बोलू का मी?
हा, बस.
माननीय प्रियंकाजींनी काही प्रश्न हे विचारले आणि त्या प्रश्नाचं उत्तर त्या कुटुंबाला पाहिजे, आम्हाला पाहिजे आणि देशातल्या सगळ्या नागरिकांना त्या कुटुंबाचे उत्तरं ही पाहिजे आहेत. आणि त्याच्यातून त्या जी संशयास्पद भूमिका स्पष्ट होते आहे, अत्यंत संशयास्पद भूमिका उत्तर प्रदेश सरकारचे दलितांच्या बाबतीतली संशयास्पद भूमिका आहे आणि म्हणून आम्हाला ही उत्तरं पाहिजे आणि त्या कुटुंबाला, त्या मुलीला न्याय दिला पाहिजे, हा आग्रह आमचा आहे. याकरता आज आम्ही इथे मौन पद्धतीनं इथे आंदोलन केलं आहे.
अ, मात्र सगळेच भाजपचे नेते जे आहेत लगेच ह्या प्रकरणावर राजस्थानकडे बोट दाखवतात.
नाही, याच्यामध्ये राजकारण करण्याचं काही कारण नाही, ते राजकारण करू इच्छितात, राजकारण करण्याचं कारण नाही, त्या मुलांना न्याय देण्याचा प्रश्न आहे. या हाथरसच्या प्रकरणामध्ये त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली पाहिजे, ते दुसरीकडे बोट दाखवायचं काही कारण नाही.
रावसाहेब दानवे म्हणतात की अ, राहुल गांधींना जास्त गर्दीत फिरायची सवय नाही म्हणून ते पडले.
आता रावसाहेब दानवेंचं कुणी गंभीर फार घेत नसतं, आपण घेऊ नये.
अ,